पारंपरिक वेशभूषेतील विद्यार्थी आणि शिक्षकांकडून अभिजात मराठी भाषा सन्मान दिनानिमित्त रॅली. मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त झाल्याच्या वर्षपूर्तीनिमित्त शासनाकडून 3 ऑक्टोबर हा अभिजात मराठी भाषा सन्मान दिन म्हणून साजरा करण्यात येतो आहे. मराठी भाषेच्या समृद्ध परंपरेचा गौरव, अभिमान आणि वारसा पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचवणे यामागे शासनाचा उद्देश आहे. कोल्हापुरात याच अभिजात मराठी भाषा सन्मान दिनानिमित्त शालेय विद्यार्थ्यांची पारंपरिक वेशभूषेत रॅली काढण्यात आली. जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षण विभाग कोल्हापूर आणि कोल्हापूर जिल्हा मराठी अध्यापक संघ कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने काढण्यात आलेल्या या रॅलीमध्ये शालेय विद्यार्थी आणि शिक्षक सहभागी झाले होते. चित्ररथांसह धनगरी ढोल, लेझिम, टाळ, मृदुंग घेऊन पारंपरिक वेशभूषेतील विद्यार्थी या रॅलीमध्ये मराठी परंपरा आणि संस्कृती दर्शवण्याचा प्रयत्न करण्यात आला.
नमस्कार, मी राजेंद्र पाटील, अध्यक्ष कोल्हापूर जिल्हा मराठी अध्यापक संघ कोल्हापूर. आज माध्यमिक शिक्षण विभाग कोल्हापूर आणि कोल्हापूर जिल्हा मराठी अध्यापक संघाच्या संयुक्त विद्यमानं आज 3 ऑक्टोबर अभिजात मराठी भाषा गौरव दिन या ठिकाणी मोठ्या प्रमाणात साजरा करतोय. महाराष्ट्राच्या अस्मितेचा, साहित्याचा आणि सांस्कृतिक वारसा खऱ्या अर्थानं आपण महाराष्ट्राने जोपासलेला आहे आणि प्राचीन भाषा म्हणून गेल्या 3 ऑक्टोबर 2025ला आपल्याला अभिजात भाषा मराठीचा सन्मान मिळालेला आहे आणि त्याच्या प्रित्यर्थ आज पहिलं वर्ष आहे आणि म्हणून मोठ्या उत्साहानं, आनंदानं कोल्हापूर जिल्ह्यातील माध्यमिक शिक्षक, मराठी विषय शिक्षक आणि विद्यार्थी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सहभागी झालेले आहेत. या गौरवरथामध्ये गौरव चित्र 2 आहेत. याचबरोबर आमचे शिवाजी महाराजांचे मावळे आहेत, ज्यांचे घोड्यावर आम्ही मिरवणूक काढतोय. लेझिम आहे, झांज आहे, याचबरोबर ढोलवादन आहे. अत्यंत मोठ्या उत्साहामध्ये दसरा चौक ते बिंदू चौक, बिंदू चौकपासून भवानी मंडपमध्ये आमची ही रॅली जाणार आहे आणि त्या ठिकाणी आमचे शिक्षक जे आहेत मराठी विषयाचे, ते पारंपरिक लोककला त्या ठिकाणी, मग ते वासुदेव असेल, पोतराज असेल, एकपात्री अभिनय असेल, अशा पद्धतीचा उत्साहानं हे सादरीकरण त्या ठिकाणी होणार आहे. अतिशय आनंदानं आणि उत्साहानं हा सोहळा संपन्न होतोय.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.